नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. जसं नवीन वर्ष येतं ना तसं आपण प्रत्येकजण आपले गोल्स जे असतात ना ते फिक्स करायला सुरुवात करतो की ह्या वर्षी मला हे अचीव करायचं आहे किंवा असा माझा गोल्स आहे आणि तो ह्या वर्षी अचीव झालाच पाहिजे, माझी ही स्वप्न आहे ती ह्या वर्षी साकार झालीच पाहिजे. तसंच माझ्या बाबतीतसुद्धा आहे. जसं नवीन वर्ष येतं ना तसं मी काहीतरी मनातल्या मनात डिसाईड करतो थोडक्यात आणि ते कसं होईल याच्यासाठी प्रयत्नशील राहते. तर आता गेले जे वर्ष आहे म्हणजेच 2024 त्या सालीसुद्धा मी एक दोन जे काही माझे स्वप्न होते ते थोडक्यात म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्याबद्दलच मी स्वप्न पाहिली होती. त्यातली काही कंप्लीट झाली ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आणि काही राहिली ते आपण नेक्स्ट इयर करूयात असं मी नेहमीच म्हणत असते. कारण की सर्वच एकाच वर्षी व्हायला पाहिजे किंवा आत्ता मला पाहिजे आणि आत्ताच्या आत्ता ते झालंच पाहिजे असं सुद्धा होत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला प्रयत्नशील राहावं लागतं. तर चला लगेचच मी व्हिडिओला सुरुवात करते आणि माझी कोणती स्वप्न 2024मध्ये कंप्लीट झाली ती मी तुमच्याबरोबर शेअर करते. सगळ्यात पहिले तर माझं स्वप्न होतं की माझं यूट्यूबचं जे चॅनल आहे ते मॉनिटाईज होऊन मला काहीतरी इन्कम स्टार्ट व्हावी, जेणेकरून की मी स्वतःचं काहीतरी कमवेल असं माझं खूप जास्त आणि मोठं स्वप्न होतं. मी म्हणेल जिथे की मला काही पैसे न खर्च करता हे मी स्वप्न पाहिलेलं होतं. इथे कसलीही इन्व्हेस्टमेंट करायची नव्हती. तर यूट्यूब जेव्हा मी रामचा फर्स्ट बर्थडे येणार होता फेब्रुवारीमध्ये त्याच्या आधी 4 ते 5 दिवस स्टार्ट केलं होतं. आणि जेव्हा मी यूट्यूब चालू केलं त्यावेळेस मी अजिबातसुद्धा कॉन्फिडंट नव्हते. जेव्हा बाकीचे ब्लॉगर्स ब्लॉग पाहायचे त्यावेळेस मला असं वाटायचं काय नाही, इझी आहे, सोपं आहे, मी करेल, करून तर पाहूयात काय होतं आहे का नाही. अगदीच मॉनिटाईज होऊन मला पैसे येतील असंही मला वाटत नव्हतं. जेव्हा मी यूट्यूब चालू केलं त्यावेळेस व्हॉइस ओव्हर करायला म्हणा किंवा व्हिडिओ एडिटिंगला म्हणा खूप जास्त वेळ लागायचा आणि कधी कधी मी डिसअपॉइंटसुद्धा व्हायचे की मी एवढं प्रयत्न करते तरीसुद्धा मला कुठेतरी अपयश भेटते किंवा चॅनल माझा ग्रो होत नाही असं सुद्धा मला खूप वेळा वाटायचं. कधी कधी तुमचं लकसुद्धा खूप जास्त मॅटर करतं. कधी कधी कोणाच्या महिनाभरामध्ये सुद्धा चॅनल मॉनिटाईज होतात, काहींना वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष असं सुद्धा लागतात. तर अशी गोष्ट आहे. ज्यावेळेस मी चालू केलं त्यावेळेस मला असं वाटायचं की ह्या वर्षामध्ये तरी हे काम व्हायलाच पाहिजे. आणि एंडिंगचे फक्त 2 दिवस म्हणजेच 29 डिसेंबरचा दिवस होता आणि रात्री 1 वाजून 5 मिनिटांनी मला मेल आला. सकाळी पाहिला मी जिथे की चॅनल मॉनिटाईज झाला असा मेल होता. थोडक्यात मला इतकं समाधान वाटलं की 2024मधलं हे सगळ्यात मोठं माझं जे स्वप्न होतं ते कंप्लीट झालं आणि फायनली माझा जो चॅनल आहे तो मॉनिटाईज झाला. मी खूप जास्त खुश आहे. तुम्हाला माझ्या बोलण्यावरून लक्षात येत असेल, कारण की जिथे आपण प्रयत्न करतो आणि सतत जर अपयश भेटलं ना मग कुठेतरी आपण हताश होतो, निराश होतो. पण मी सांगेल प्रयत्न करीत राहा. मध्ये मध्ये मी खूप जास्त हताश होऊन 1 ते 2 महिने व्हिडिओ करायचंच नाही किंवा थोड्या दिवस कंटिन्युटी ठेवायची, नंतर डिस्कंटिन्यू करून टाकायचं, असं सुद्धा माझ्या बाबतीत खूप वेळा झालं. पण रिसेंटली जेव्हा वर्ष संपत आलं त्यावेळेस मी असा विचार केला की वर्ष संपत आलं तरीसुद्धा माझा चॅनल मॉनिटाईज झाला नाही आणि एवढे प्रयत्न करून ते वाया जातील. मग मी 1 महिना कंटिन्यू काम केलं, दुसरं चॅनलसुद्धा ओपन केलं आणि जे दुसरं चॅनल होतं ते सुद्धा हाफ मॉनिटाईज झालं आणि हा चॅनल तर मॉनिटाईज झालाच, त्यासोबत तो चॅनलसुद्धा हाफ मॉनिटाईज झाला. त्यामुळे मी खूप जास्त खुश आहे आणि माझं हे मोठं स्वप्न तुमच्याबरोबर शेअर करायला मला खरंच खूप आनंद होतोय, कारण की तुम्ही माझे यूट्यूब फॅमिली मेंबर आहात, सर्वांनी खूप जास्त सपोर्ट केला.
तर असे छान छान व्हिडिओ जर तुम्हाला पुढेही पाहायचे असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जिथे की मी डेली लाईफस्टाईल असेल किंवा ट्रॅव्हलिंग रिलेटेड, कुकिंग, स्टिचिंग असेल किंवा बेकिंग असेल, ह्या सर्व गोष्टी ज्या आहे ना त्या रिलेटेड व्लॉग्स अपलोड करत असते. जरी तुम्हाला या रिलेटेड काही आवड असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कधी कधी मी खूप छोट्या मोठ्या गोष्टी असेल ते सुद्धा शेअर करते, थोडक्यात त्याचा तुम्हाला फायदा होतो हेच मला सांगायचं आहे. तर हे होतं माझं पहिलं स्वप्न, जे की यूट्यूब जर्नीमध्ये सक्सेसफुल व्हायचं. आणि थोडं का म्हणजे अजून अर्निंग तर स्टार्ट झाली नाही, जेव्हा होईल त्या सर्व गोष्टी तर मी व्हिडिओद्वारे तुमच्याबरोबर शेअर करेल, पण थोडक्यात चॅनल माझा मॉनिटाईज झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा मी लग्नाच्या आधी जॉब वगैरे करायचे ना त्यावेळेस मी सेल्फ सर्व मला करायला आवडायचं, कारण की मी 11thला असो, 12thला असो, फार्मसीला असो, कंटिन्यू काही ना काही साईड करून पैसे कमवायची. माझी घरची जी परिस्थिती आहे ती उत्तम आहे, कधी पैशाची कमतरता वगैरे म्हणा किंवा कोणत्या गोष्टीची कमतरता म्हणा जाणवली नाही अजिबात. आणि होतं म्हणजे आईवडिलांच्या छत्राखाली असेल ना तुम्ही, कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही. तसंच होतं, सर्व जागजागी भेटायचं, पण कुठेतरी ना मला ते असं म्हणजे असं वाटायचं की नाही इथे आपण काहीतरी कमवलंच पाहिजे. प्रत्येक वेळेस मागणं असो, मग तो ते वडील असो किंवा नवरा असो, दोन्ही बाजूनी माझं तसंच सेम मत आहे. मागायला जिथे आपण थोडंसं लाजतो, म्हणजे प्रत्येक वेळेस किती मागणार ना, ते जरी आपल्याला नेहमी देत असतील तर प्रत्येक वेळेस मागायला काही पॉईंट नाही, काहीतरी आपली सेल्फ इन्कमसुद्धा पाहिजे. अशा हिशोबाने मी सुरुवातीपासून करायची. पुस्तकांचा काही खर्च असेल किंवा बाकीचे जर छोटे मोठे काही खर्च असतील, मग लग्नाच्या रिलेटेड काही गोष्टी होत्या त्यासुद्धा मी जॉब करूनच माझ्या मी केल्या. तसं तर घरून सर्व सपोर्ट होता, पण कुठेतरी मलाच असं वाटायचं की नाही काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलंच पाहिजे. तीच जिद्द मी लग्नानंतर सुद्धा ठेवली. जेव्हा राम झाला त्यावेळेस गॅप घेऊन नंतर राम थोडासा मोठा झाल्यानंतर परत कामाला, स्टिचिंगच्या कामाला सुरुवात केली आणि आता एक सक्सेसफुल शिवणकाम मी करू शकते, छान ब्लाऊजची फिटिंग वगैरे देऊ शकते कस्टमरला, असा कॉन्फिडन्स आल्यानंतर आता खूप सारे कस्टमर झाले. त्यासोबतच यूट्यूब चॅनलसुद्धा झाला आणि खूप चांगली ग्रोथ झाली मी म्हणेल. रिसेंटली 4 ते 5 महिने मी कंटिन्यू ह्या सर्व गोष्टींवरती काम केलं आणि आता एक जेव्हा यश भेटतं ना त्यावेळेस काहीच म्हणजे त्या कष्टाचं आपल्याला काहीच वाटत नाही, छान सगळं भेटतं. तसंच माझी एक इच्छा होती की नंतर जेव्हा पण माझं मूल जन्माला आलं, म्हणजे राम जन्माला आला, त्यावेळेस असं वाटायचं की प्रत्येक वेळेस त्याची बाबाच त्याला सगळ्या गोष्टी का घेऊन देणार, मी काय एखादी गोष्ट त्याला घेऊन देत नाही आहे. त्यावेळेस मला असं वाटायचं की रामच्या काहीतरी छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असेल ना त्याचा खर्चसुद्धा मला करता आला तर किती चांगलं होईल. त्यासाठीच मी स्टिचिंगचा बिझनेस चालू केला होता. मग त्यामधून रामला मी बऱ्याच गोष्टी घ्यायची छोट्या मोठ्या, कारण सुरुवातीला स्टिचिंगचं जे काम होतं ते खूप कमी यायचं, पण त्यातूनसुद्धा मी रामला चांगल्या गोष्टी घ्यायच्या. पण जेव्हा माझा बिझनेस जो आहे तो चांगली ग्रोथ झाली त्यावेळेस मी त्याला एक पायातली छान पैंजण केले, त्यानंतर हातातले कडं, असं बऱ्याच गोष्टी केल्या आणि छान वाटलं मला त्यावेळेस, कारण की काहीतरी मी त्याला घेऊ शकते असं माझ्यामध्ये कॉन्फिडन्स आला. प्रत्येक वेळेस आपण जेंट्सवरती डिपेंड राहायला नको, काहीतरी आपल्या स्वतः जबाबदारी आहेत याचा विचार करूनच मी शिवणकामाला सुरुवात केली आणि छान बिझनेससुद्धा रन होतोय. आणि रामच्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील, माझा काही खर्च असेल तो मी वैयक्तिक थोडासा करते, म्हणजे प्रत्येक वेळेस मागायची गरज पडत नाही. तर हा एक फॅक्ट आहे. हे माझं दुसरं स्वप्न होतं की रामसाठी काहीतरी करायचं आहे म्हणून साईड बिझनेस काहीतरी चालू करूयात, जो की मी स्टिचिंगचा चालू केला. जसं की मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हा आपण लहानपणी काहीतरी स्वप्न पाहायला लागतो ना, तसं मी डॉक्टर व्हायचं स्वप्न बघितलं होतं. मला खूप मनापासून वाटायचं की MBBS करावं किंवा BDS करावं, असं माझी खूप जास्त इच्छा होती. म्हणजे ते प्रोफेशन, तो लुक माझ्या खूप जास्त मनात बसलेला आणि मी प्रयत्नसुद्धा करायचे. पण कुठेतरी ना 12वीनंतर काय होतं की आपल्याला म्हणजे आपण अभ्यास सगळं कमी आणि बाकीचं मग कुठेतरी पिकनिकला फिरायला जाणं, बाकीच्या गोष्टी करणं, चांगली संगत नसली तर नुसतं हिंडणं फिरणं अशा गोष्टी करणं, अशासुद्धा माझ्या बाबतीत झाल्या. त्यामुळे जी काही नीटची एक्झाम असते ती मी चांगली क्लिअर केली नाही, कारण की क्लाससुद्धा नव्हतं आणि खूप लांब पडायचं क्लास झाला, त्यामुळे क्लाससुद्धा मी काय अटेंड केले नाही. त्यामुळे तिथे कमी मार्क्स पडल्यामुळे मी ते कुठेतरी सोडून दिला तो विषय. घरचे म्हणायचे की डोनेशन भरून वगैरे आपण कंप्लीट करूयात, पण मला ते कुठेतरी मान्य नव्हतं. नाही करायचं तर योग्य मार्गानेच करायचा असा माझा निर्णय होता. कुठेतरी डॉक्टर व्हायचं स्वप्न बघितलं तेव्हा मला कुठेतरी जाऊन फार्मसी करता आलं, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. कारण की जेव्हा आपण एक मोठं स्वप्न बघतो ना, त्याच्या थोडंसं कमी लेवलचं म्हणजे नेक्स्ट स्टेपचं स्वप्न जे आहे ते आपलं कंप्लीट होतं. हा सुरुवातीपासूनच माझा अनुभव आहे आणि त्यामुळे फार्मसी मी केलं. पण काय होतं माहिती का, जेव्हा आपण कॉलेज लाईफमध्ये वगैरे असतो, टीचर्स डे वगैरे असतात, मग आपल्याला वाटतं की टीचरची भूमिका करून किती छान वाटते, कोणाला तरी आपण सांगू शकतो आणि कोणीतरी आपल्याला गुरु मानू शकतं. ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण की गुरुपौर्णिमा वगैरे येतो, आपण गुरूंना खूप जास्त मानतो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तसंच आहे. तर मला सुद्धा वाटायचं की काहीतरी असं शिकवायला पाहिजे जेणेकरून की मला कोणीतरी म्हणजे आपलं टीचरच्या जागी आपल्याला संबोधेल, असं माझं एक मत होतं. आणि थोडक्यात मग मी काय केलं, स्टिचिंगचा जो काही बिझनेस होता ना त्यामधूनच मी साईड म्हणून काय केलं की ती स्टिचिंगचे क्लास घ्यायला सुरुवात केली. मग थोडक्यात काय झालं की कुठेतरी माझी जी टीचरची खंत राहिली होती की मला शिक्षक बनायची इच्छा झाली होती, ती आता कंप्लीट होते असं मला वाटते. 4 बॅच आता सक्सेसफुली कंप्लीट होतील येणाऱ्या बुधवारी. तर मला खूप जास्त आनंद आहे की कुठेतरी टीचरचं जी काही माझी खंत राहिली होती तीसुद्धा कंप्लीट होते आणि ते स्वप्नसुद्धा बऱ्याच दिवसापासून राहिलेली ती एक आवड म्हणा, हॅबिट म्हणा, छंद म्हणा, तो माझा कंप्लीट होतोय. तर ही एक तिसरी इच्छा 2024ने माझ्याबरोबर खूप चांगली केली. आणि 2024 हे असं वर्ष होतं ना ज्यामध्ये की खूप जास्त धडेसुद्धा भेटले, खूप लेसन्स भेटले, चांगली माणसंही भेटली, वाईट माणसंही भेटली, नावं ठेवणारी भेटली, चांगलं म्हणणारी भेटली. प्रत्येकाच्या लाईफमध्ये ते होतं, तसंच मलासुद्धा झालं. तर ही एक आता वाईट गोष्टींबद्दल काहीच बोलायचं नाही, जे काही असेल ते पॉझिटिव्ह वेनीच बोलूयात. संपूर्ण वर्ष पॉझिटिव्ह जाईल तुमचंही आणि माझंही, अशीच मी अपेक्षा करते. तर चौथं एक स्वप्न होतं की मला ना सुरुवातीपासून एक चांगला मोबाईल ब्लॉगिंगसाठी पाहिजे होता, कारण की जो माझा मोबाईल होता ना तो चांगला होता, पण रामने काय केलं, त्याचा डिस्प्ले फोडल्यामुळे ना क्लॅरिटी वगैरे पूर्ण डाऊन झालेली. त्यामुळे मला असं वाटायचं की कुठेतरी कॅमेराचा इश्यू होतो जेणेकरून की माझ्या व्हिडिओजला व्ह्यूज येत नाही आहेत. आणि एक स्वतःसाठी मी सेल्फ इन्कममधून 31,000चा मोबाईल माझ्यासाठी सिलेक्ट केला विवोचा आणि फायनली घेतलासुद्धा. आणि आत्ता जो व्हिडिओ तुम्ही पाहताय तो मी त्याच मोबाईलमधून शूट करते. आणि जसा मी मोबाईल घेतला तसे माझे व्हिडिओज म्हणा इतके छान व्ह्यूज आले आणि चॅनलसुद्धा मॉनिटाईज झाला. आता मोबाईल घेऊन मला 20 ते 25 दिवस झाले असतील, इतका छान ग्रो झाला चॅनल. अगदी मला खूप आनंद झाला की मला असं वाटलं की कुठेतरी कॅमेरा क्वालिटी वगैरे इम्प्रूव्ह केल्यामुळे सुद्धा हे झालं असेल. जे कोणी ब्लॉगर असेल ते ह्या बाबतीत मला नक्कीच ॲडवाईस करू शकता की खरंच कॅमेरा क्वालिटी वगैरे किंवा तुमचं बोलणं वगैरे कसंही म्हणा हे सुद्धा खूप मॅटर करतं. आणि चॅनल जो आहे तो मॉनिटाईज झाला तर हा मोबाईल मी स्वतःच्या कष्टाने घेतला, त्यामुळे मी वापरते सुद्धा खूप चांगला आणि त्याने मला रिस्पॉन्ससुद्धा खूप चांगला भेटला. तर हे एक मोठं स्वप्न, जसं की मला वाटलंही नव्हतं की कधीतरी मी 30-35 हजाराचा मोबाईल का होईना माझ्यासाठी घेईल. आता बरेच जण आयफोन, सॅमसंग सगळेच घेतात, तो सुद्धा मी घेतला असता, पण आता राम लहान आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की तोडफोड नको. कधी कधी त्याच्या हातामध्ये मोबाईल गेला ना थोडीशी भीती वाटते की तोडील वगैरे. आणि आत्तासुद्धा थोडेसे स्क्रॅचेस गेल्यात, कारण की त्याच्या हातामध्ये पडला की मुलांना काय आपल्याला आरडता ओरडता येणार नाही, एकदा झाली चुकी ती झाली. तर असं आहे.
हे एक 2024मधलं माझं स्वप्न होतं मोबाईल घेण्याचं, ते सुद्धा मी कंप्लीट केलं. त्यानंतर आता हे चार स्वप्न तर फक्त जी छोटी बोटावरती मोजण्या इतकंच म्हणू शकता तुम्ही, ही माझी स्वप्न कंप्लीट झाली. या व्यतिरिक्त मी काही असं स्वप्न मोठं असं पाहिलं नव्हतं. जसा मार्ग येईल तसं चालायचं असं मी ठरवलं होतं. फक्त प्रयत्नशील राहायचं हा माझा एकच मोठा होता. तर आता एक लास्ट स्वप्न म्हणजे ते स्वप्न नाही म्हणणार मी, थोडक्यात एक चालू कामासाठी घेतलेली गोष्ट म्हणून, जेणेकरून की कुठेतरी खंत मला होती की रामला फिरण्यासाठी ना कुठेतरी अशी गोष्ट पाहिजे होती की वरून छप्परसुद्धा भेटलं पाहिजे. म्हणजेच फोर व्हीलरला जसं रूफ असतं वरून, किंवा रिक्षा म्हणा किंवा बाकीच्या कोणत्याही व्हेकल म्हणा, मोठं थ्री व्हीलर फोर व्हीलर, तर तसं एक पाहिजे जेणेकरून की कुठेही छोट्या मोठ्या ठिकाणी जरी जायचं असेल ना तरी पण म्हणजे सोयीस्कर होईल. म्हणजे थंडी असो पावसाळा असो, ते एक छप्पर म्हणू शकतो ना आपण, ते भेटेल. तर अशीच माझी एक इच्छा होती आणि यांनासुद्धा म्हणजे थोडंसं कन्व्हिन्स वगैरे करून आम्ही ती गोष्ट केली आणि फायनली एक ऑटो घेतली. आता बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवलं असेल. आता ते काय आमचं प्रोफेशन वगैरे नाही किंवा त्याच्यापासूनच इन्कम वगैरे करायचं असंही नाही. यांचा एक फिक्स जॉब आहे आणि माझंसुद्धा स्टिचिंगचं चांगलं चालतं. आणि जे काही म्हणजे मीच आता सांगायचं म्हणलं तर मिडल क्लासमधूनच आपण सगळे बिलॉंग करतो. आता खूप जास्त हायफाय किंवा खूप लोअर लाईफ जगतो असंही नाही. सर्वांच्या म्हणजे बेसिक गरजा कंप्लीट होतात, हीच एक मूलभूत ह्युमन बिंगची गरज असते. तसंच आहे, सर्व गरजा पूर्ण होतात, पण कुठेतरी हिंडण्या फिरण्यासाठी एक म्हणजे ज्यामध्ये आपण आरामशीर बसून जाऊ शकतो अशी एक गोष्ट होती. तर ती एक घेतली, रिक्षा घेतली यावर्षी. आणि त्यानंतर कुठे ग्रॉसरी करायला जायचं असेल, थोडं फिरायला जायचं असेल किंवा साईड बिझनेस म्हणून सुद्धा आपण त्याचा उपयोग करू शकतो. तर असं आहे, खूप छान त्याचा उपयोगसुद्धा होतो आहे. तर कधी एकेकाळी असं झालेलं की म्हणजे रामला ज्यावेळेस घरी आणायचं होतं त्यावेळेस कोणाची गाडी भेटत नव्हती आणि पप्पांकडे सुद्धा त्यावेळेस फोर व्हीलर नव्हती, आत्तासुद्धा नाही आणि इकडे सुद्धा फोर व्हीलर म्हणजे असा काही प्रकार नव्हता, कोणाची तरी म्हणजे विचारायचं आणि मग आणायचं अशी गोष्ट होती. तर त्यावेळेस रामला ज्यावेळेस मी घरी आणत होते गाडीमध्ये त्यावेळेस मला खूप जास्त आठवतो तो इन्सिडंट आणि तीच एक खुन्नस म्हणा किंवा काही म्हणा तुम्ही त्याला, ती एक मी मनामध्ये ठेवलेली की नाही आता स्वतःची का होईना थ्री व्हीलर का होईना पण आलीच पाहिजे घरामध्ये, जेणेकरून की बरे त्यांच्या म्हणजे अंथरूण पांघरून पाय पसरायचा हा माझा पहिल्यापासून मोठा आहे, जसं असेल तसं चालायचं. मग त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे मग आपण पण लगेच ते घ्यायचं आणि त्यांची तुलना करून त्याच गोष्टी करायच्या असं माझं कधीही नसतं. जसं असेल तसं चालायचं आणि जे आहे ते बदलायचं असं माझा थोडक्यात मोठं असतो. तर त्या गाडीमध्ये ना रामला ज्यावेळेस मी आणलं ना, थोडक्यात माझ्यावरती जरी तो प्रसंग असताना म्हणजे मला जरी म्हटलं असतं ना की गाडीमध्ये बसू नको वगैरे काय, तरी मी म्हणजे चाललं असतं, म्हणजे मला काही वाटलं नसतं. पण जेव्हा तुमच्या मुलांवरती गोष्टी येतात की मुलांना कोणीतरी हटकवतंय की गाडीमध्ये बसू नको किंवा त्यांच्या गाडीत बसल्यामुळे भांडणं काढीत असतील तर ते खूप वेदनादायक आहे माझ्यासाठी तरी. त्यामुळे मी ठरवलं की चला थ्री व्हीलर का होईना पण दारामध्ये आली पाहिजे. तर अशी एक गोष्ट होती. आणि कोणती तरी एक खुन्नस ना तुम्ही नेहमी मनामध्ये धरा, जेणेकरून की जे कोणी तुम्हाला नावं ठेवीत असतील ना त्यांना एक वेळ असं होतं की खाली मान घालून आपल्या पुढे उभं राहावं लागतं, कारण की ते आपल्याला खूप कमी लेखतात. कधी कधी यूट्यूब चॅनल जेव्हा मी स्टार्ट केलं ना त्यावेळेस माझा एक अनुभव सांगते.
माझं बोलणं जे होतं ना ते थोडंसं म्हणजे असं डॅशिंग मोठ्या आवाजामध्ये होतं. मग बायकांना काय वाटतं की बाई आहे म्हणल्यावरती एक प्रेमळ मधुर स्वरामध्ये बोलली पाहिजे, पण ते मधुर स्वरामागे किती त्यांचा कटुपणा लपलेला असतो ना हे सुद्धा कळून येत नाही. जेव्हा तुम्ही स्पष्ट वक्ते असता, म्हणजे स्पष्ट बोलणारे तुमचं व्यक्तिमत्व असेल तर लोकांना ते कुठेतरी टोचतं. तसंच माझ्या बाबतीत होतं, मी एकदम स्पष्ट बोलते, काय असेल ते, कोणतंही रिलेशन असो कुठेही असो, म्हणजे मला काही घेणं देणं नसतं की हे रिलेशन फारच तुटेल आणि हे असं होईल. ज्यावेळेस खरं आहे ते खरंच बोलायचं, असं माझं सुरुवातीपासून मोठं असतो. तर ते म्हणजे कुठेतरी रिलेशन तुटतं, मग काहीतरी नाती खराब होतात, असं सुद्धा होतं. तर मी त्या म्हणजे जेव्हा पुढच्याची चुकी असते ना तो प्रत्येक वेळेस झुकतोच, असं हे म्हणजे प्रत्येकाच्या बाबतीत होतं. आता जे कोणी तुम्हाला बोललं होतं की यूट्यूबमध्ये कधी सक्सेसफुल होणार नाही किंवा काही तिचं बोलणं असतं किंवा यूट्यूबचे व्हिडिओ अजिबात चांगले नसतात, क्लॅरिटी नसते, काहीतरी कॉन्टेंट बनवते, असं सुद्धा प्रत्येकाचं मत होतं. किंवा व्हिडिओवरून खिल्ली उडवणं. आता सुरुवातीला मी एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये की पोह्यांची रेसिपी दाखवली होती. सर्वात पहिला ब्लॉग जर तुम्ही पाहिला तर बोलायला सुद्धा सुचत नव्हतं, काय बोलावं कळत नसतं. नवीन जर जागा असेल तर आपण खूप जास्त कन्फ्यूज होतो, घुटमळतो, तसंच झालेलं. मग असं होतं की लहान लहान मुलंसुद्धा आपली खिल्ली उडवायला चालू करतात की कसं बोलते, एवढेच शेंगदाणे टाका, तेवढेच कढीपत्ता टाका, तेवढेच कोथिंबीर टाका, असं होतं. तर मला त्यांना एकच सांगायचे, तुम्ही आहे त्या जागेवरतीच राहिला, पण माझी जी ग्रोथ होती ती एकदम चांगली झाली आणि साईड इन्कम म्हणून आता मी खूप जास्त पैसेसुद्धा कमवते. पण तुम्ही काय केलं, नाव ठेवून फक्त तुमची जी काही इमेज आहे ती डाऊन केली थोडक्यात. तर ही एक गोष्ट आहे, मी सांगून तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्नांती परमेश्वर. कधीही तुम्ही कोणताही प्रयत्न केला तर तिथे तुम्हाला कमीपणा येईल असंही नाही, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. हाच एक 2025चा मी तुम्हाला सल्ला देईल, कष्ट करा, नक्कीच तुम्हाला फळ भेटेल. तर असा होता आजचा हा व्हिडिओ. नक्कीच तुम्हाला छोटासा हा व्हिडिओ आवडला असेल, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.